श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. आषाढी एकादशी सतरा जुलै. आता या सतरा जुलैला आपल्या घरामध्ये आपल्याला फक्त तीन कापूर जाळायचे. बघा, तुमच्या घरातील इडापिडा अक्षरशः जळून जातील, घरामध्ये भाग्योदय होईल, घरातल्या लोकांचं अगदी पंधरा दिवसामध्ये भाग्य चमकेल. हो, खूप सुंदर असा एक व्हिडिओ आणलेला आहे. जर तुम्ही हा उपाय मनामध्ये किंतु परंतु न आणता जर करताय तर बघा तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सर्व काही प्राप्त होईल. आजची जी सेवा आहे ती सेवा खूप पॉवरफुल आहे. फक्त प्रामाणिकपणे सगळ्यांनी करायची. माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करायची. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करायचं, कमेंट बॉक्समध्ये जय जय रामकृष्ण हरी म्हणून मंत्र टाकायचा. नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करायचं. तर आता प्रत्येकाच्या जीवनामध्ये खूप असा त्रास आहे, नकारात्मकता त्यांच्या जीवनामध्ये किंवा आयुष्यामध्ये आलेली आहे आणि त्या आयुष्यातील नकारात्मकता किंवा विचार असतात, जे थॉट असतात ते दूर करण्यासाठी आपण भगवंत नामाचा सहारा घेतला पाहिजे. मी नेहमीच तुम्हाला सांगत असतो की नाम मात्र घेण्याने आपलं शरीर नव्हे आपला आत्माही शुद्ध होत असतो. मग हे नाम आपण कसं घ्यायचं? नाम हे आपण अगदी कसंही घेऊ शकतो, अगदी झोपेच्या वेळेसही घेऊ शकतो, सकाळी उठल्यावरही घेऊ शकतो, बाहेर जाताना घेऊ शकतो, कामात असल्यावरही घेऊ शकतो. पण नाम घेणं कंपल्सरी आहे. प्रत्येकाने जीवनामध्ये जमेल एवढे आपण नामस्मरण केलं पाहिजे. आता एकादशी आहे, मोठी एकादशी आहे आणि या एकादशीला जर तुम्ही हा उपाय करताय तर निश्चितच तुमच्या जीवनामध्ये बदल होणार आहे. हा उपाय अगदी कुणीही करू शकतं, घरातील महिलाही करू शकतात आणि पुरुषही करू शकतात. आता मी तुम्हाला सांगेन, सकाळी सात वाजल्यापासून रात्री अकरा पर्यंत तुम्ही अगदी हा उपाय करू शकता. साधा आणि सोपा उपाय आहे. अजून एक माहिती सांगायची राहिली, मी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपला साडेतीनशे लोक झालेले आहेत आणि हे साडेतीनशे लोक दर महिन्याला पन्नास रुपये काढत आहेत आणि हे पन्नास रुपये जे दर महिन्याचे असे तीन महिन्याचे एकत्र करणारे, एकत्र झालेले जे सर्व पैसे असतील ते आम्ही अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल किंवा जिथं अन्नदान चालते त्या ठिकाणी आम्ही दान करणार आहोत. जर या दानाच्या पुण्याच्या कार्यासाठी कोण इच्छुक असेल तर निश्चित मी कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची माझी लिंक टाकतो, त्या लिंकला टच करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. कुणालाही जबरदस्ती नाहीये. आपल्या परिस्थितीनुसार फक्त आपण पन्नास रुपयेच पे करायचे आणि दानाच्या पुण्याचं कार्य आपण सगळ्यांनी पुढे घेऊन जायचंय. तर आता अनेक लोकांच्या जीवनामध्ये खूप असे संकट येतात, वारंवार दुःख येत असतं आणि या दुःखातून बाहेर पडता येत नाहीये. तर निश्चितच आपण घरगुती छोटे छोटे उपाय आपल्या जीवनामध्ये केले पाहिजेत. मी सांगत असतो, कोणतेही सण असतील, तिथी असतील आणि वार असतील, या दिवशी आपण जर अचूक उपाय करतोय तर निश्चित त्या अचूक उपायांचे रिझल्ट आपल्याला आपल्या जीवनामध्ये दिसून येतात. आता आषाढी एकादशी आहे आणि या आषाढी एकादशीच्या पर्वावर किंवा आषाढी एकादशीला तुम्हाला फक्त तीन कापूर घ्यायचे. तीन कापूर घेतल्यानंतर घरातील देवपूजा तुम्ही केलेली असेल. आता तुमच्या घरामध्ये दत्तनारायणांची मूर्ती असेल, भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा महादेवांची पिंड असेल, त्या पिंडीजवळ किंवा त्या मूर्तीजवळ तुम्हाला तीन कापूर ठेवायचे. ठेवल्यानंतर देवापाशी एक अगरबत्ती लावायची. अगरबत्ती लावल्यानंतर तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम किंवा तुम्हाला जो पण नारायणांचा मंत्र येतोय, नारायण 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 किंवा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, तुमचे कोणतेही इष्ट देवी देवता असतील त्यांचं नामस्मरण आजच्या दिवशी तुम्ही अर्धा तास फक्त करायचं, कापूर तिथं ठेवून. त्याच्यानंतर काय करायचंय की ते तीन कापूर उचलायचे. उचलल्यानंतर अर्ध्या तासानंतर नामस्मरण झाल्यानंतर तीन कापूर उचलायचे, घरातून चारी बाजूला फिरवायचे, चारी भिंतींना टच करायचे, चारी कोपऱ्यांना टच करायचे. जर अडगळीची एखादी स्टोर रूम असेल, बंद रूम असेल, त्याही रूम मधनं तुम्हाला ते तीन कापूर तुम्हाला फिरवायचे. फिरवताना तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त दत्तप्रभूंचं नामस्मरण करायचंय. आता नामस्मरण करून झाल्यानंतर, फिरवल्यानंतर तुम्हाला एक छोटंसं काम करायचंय. जर घरातले सगळ्या व्यक्ती घरामध्ये असतील तर प्रत्येकाच्या अंगावरून तुम्हाला सात वेळा ते कापूर उतरायचे, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त म्हणून. आणि त्याच्यानंतर एक छोटंसं काम करायचंय. एक प्लेट घ्यायची, म्हणजे डिश घ्यायची आणि डिश घेतल्यानंतर त्या डिशमध्ये तीन कापूर ठेवायचे, दोन चमचे त्याच्यामध्ये तूप टाकायचं आणि तुमचा घराचा जो उंबरा आहे त्या उंबऱ्याच्या बाहेरच्या साईडला तुम्हाला ते तीन कापूर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त म्हणून तुम्हाला प्रज्वलित करायचे उंबऱ्याच्या बाहेरच्या साईडला घराच्या. आणि प्रज्वलित करून झाल्यानंतर त्या त्याच्यामध्ये जो पण कचरा राहील तो बाजूला बाहेर कुठेतरी फेकून द्या. त्याच्यानंतर आज संध्याकाळी तुम्हाला एक छोटंसं काम करायचंय. काय काम करायचंय की घरामध्ये पांडुरंगाची आरती तुम्हाला येत असेल तर पांडुरंगाची आरती करा. जेवढ्या वेळेस तुम्हाला आजच्या दिवशी पुण्य कमवता येईल तेवढं पुण्य करा. गोरगरीब असतील त्यांना दान करा. जनावरे असतील, पशुपक्षी असतील यांनाही तुम्ही आजच्या दिवशी खायला घाला. बघा तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही गोष्टीला कमी पडणार नाही. आजच्या दिवशी जर पांडुरंगाच्या मंदिरात जाऊन तुम्ही तुळशीची माळ, नऊ तुळशीची पाने घेतली आणि ती जर त्याची जर माळ केली आणि ती माळ विठ्ठलाला तुम्ही घातली तर बघा तुमच्या मागची सर्व दुःख विठ्ठल अगदी दूर करून टाकतात. छोटे छोटे उपाय आहेत. आजच्या दिवशी जर एक तांब्याभर पाणी घेतला आणि पाणी घेऊन तुम्ही महादेवाच्या लिंगाला ते पाणी अर्पण केलं, फक्त रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, तर भोले बाबा तुमच्यावर प्रसन्न होतील. कारण भोले बाबांचे आवडते दैवत म्हणजे हरी आहेत, नारायण आहेत, राम आहेत. म्हणून त्यांचं नामस्मरण करून जर त्यांना पाण्याचा अभिषेक तुम्ही केला तर बघा भोले बाबा आजच्या दिवशी तुमच्यावर प्रसन्न होतील. अजून तुम्हाला सांगेन, जर तुमच्या आजूबाजूला कुठेही नारायणांचं मंदिर असेल तर त्या नारायणांच्या मंदिरामध्ये एक नारळ घ्या अखंड आणि तो नारळ त्या मंदिरात ठेवा आणि तुमची कोणतीही इच्छा असेल नारायणांना बोला, बघा तीही इच्छा भगवंत तुमची अगदी पूर्ण करतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.